हॅलो, कसे आहात सगळे? I hope अगदी छान मस्त मजेत असाल, नवरात्री एन्जॉय करत असाल आणि देवीची मनापासून भक्तीही करत असाल, या साऱ्या सणाचा उत्सवाचा आनंद घेत असाल. तर चला आजच्या ब्लॉगची सुरुवात ही मस्त मी आळूच्या वड्यांनी बनवते. आणि बरं का, आज आपण जाणार आहोत साडी शॉपिंगसाठी. काय झालं, एका मैत्रिणीला मी फोन केलेला, तर तिच्याशी बोलता बोलता असं कळालं की जर का मी पहिल्यांदाच माझ्या घरामध्ये घटस्थापना करते तर घरच्या देवीची मी ओटी भरायला हवी आणि त्याच्याचसाठी मी देवीसाठी साडी घेणार आहे आणि ती साडी नंतर मलाच वापरायची आहे. म्हणजेच काय हो, थोडक्यात माझ्याचसाठी साडी येते घरी पुन्हा एकदा. तर मी दाखवणार आहे की कोणत्या दुकानात जाते, तिथे काय काय व्हरायटी असणार आहे साड्यांची आणि मी कोणती साडी घेते देवीसाठी. ही शनिवारची दुपार आहे. दुपारी जेवणामध्ये आळूच्या वड्या बनवते आणि चपाती. काय झालं होतं की <laughs> शनिवार रविवारी आमच्याकडे दोन्हीपैकी एक सकाळचा ब्रेकफास्ट आहो बनवतात, म्हणजे तेवढाच आपल्याला आराम. तर आज आहोंनी सकाळी पोहे बनवले होते आणि चहा. त्यानंतर मग मी दुपारी लगेच स्वयंपाकाला लागले. आणि जेव्हा असा वीकेंड असतो ना, तर त्यावेळेला असं दुपारी स्वयंपाक करताना मला नेहमी वाटतं, अरे यार पहाटे लवकर उठून करून ठेवायला हवा होता, अख्खा दिवस असा किचनमध्येच जातोय की काय. होतं का असं तुम्हाला? नक्की सांगा मला. कारण आपल्याला सवय असते की सकाळी लवकर उठायचं आणि स्वयंपाक सगळा करून ठेवायचा, म्हणजे कसं दिवसा आपल्या इतर कामांना खूप सारा वेळ मिळत असतो आपल्याला. तुमच्यापैकी बऱ्याच जणी आळूच्या वड्या तळून करत असतील, हो ना? पण आम्हाला अशा या शॅलो फ्राय केलेल्याच आवडतात. तळलेल्या ॲक्च्युली याहीपेक्षा खूप टेस्टी लागतात, मला माहिती आहे. मी मात्र आज अशा पद्धतीनं खूप सारं तेल टाकून भाजूनच घेतलेले आहेत आणि जरी तळले असते तरी मला असं वाटायला लागले की एवढंच तेल लागलं असतं.
अशा पद्धतीनं अळूच्या वड्या रेडी आहेत. काय बोललात तुम्ही आत्ता मला?
रेडी आहेस का?
नाही, तुम्ही बोललात मला रेडी आहेस का बाई, चल लवकर बाई.
असं ही बोलण्याची पद्धत आहे. चल ना बाई.
नाही, बाई नाही बोलायचं, मुली बोलायचं.
चल ना मुली.
हां, कळलं? 60 वर्षांची जरी झाले तरी मुली बोलायचं. लोक बाळा बाबू शोना करतात, आपण काय बोलायचं, ॲटलिस्ट मुली. <laughs> आपली ही फेज निघून गेली आहे ना. तर मी देवीसाठी साडी आणायला निघाली आहे. तर ती मला बोलली की घरच्याच देवीची साडी ना ओठी भर आणि काठपदरची साडी घे आणि नंतर ती साडी तू वापरू शकतेस. हे ऐकल्यावर तर मला फारच खुशी झाली. म्हटलं चला, देवीचीच इच्छा दिसते की पुन्हा मला एखादी साडी मिळावी. आणि ज्या मी ऑलरेडी दोन घेतले त्यातला आज खरं तर ग्रे कलर होता. मी आज ग्रे कलरची साडी नेसायला हवी होती मी नेसायला, पण मी आज नेसलेली नाही. तर हा ग्रेच आहे.
असं आपण समजायचं. तर चला, कुठल्या शॉपमधून घेते, कशी घेते बघूया. देवीची ओटी भरून झालं की मग तिचं पिको फॉल किंवा ब्लाऊज वगैरे बनवून घ्यायचं. अजूनही मी पहिल्या जी एक माहेश्वरी निरकल घेतली आहे ना, त्याचे ब्लाऊज बनवलेले नाही आहेत. आता दसऱ्या दिवशी कोणती नेसणार आहे देव जाणे. चला, गणपती बाप्पा मोरया. तुमच्याकडे असतं का हो असं? पहिल्यांदा बायकोला चल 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 म्हणायचं, आवर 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 म्हणायचं, ती आवरून रेडी आहे, निघाली आहे की मग टॉयलेटला जायचं. आमच्याकडे असं असतं आहोंचं. नेहमीच नेहमीच कुठे बाहेर जायचं असेल ना, तर मी जेव्हा आवरून रेडी असते आणि आता मी बाहेर जाणार येणार तोपर्यंत यांना वॉशरूमला जायचं असतं, तोपर्यंत वॉशरूम आलेलं नसतं.
आजच्या रात्रीच्या स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही आहे, त्यामुळं 6 वाजता आम्ही साडी खरेदीसाठी निघालो आहे. बघूया की आता यायला किती वाजणार आहेत परत. काळेवाडीला असणाऱ्या या विमल सन्स या दुकानात आलो आहे आम्ही आणि बऱ्याच जणींना हे दुकान माहिती असेल.
हे बघा ना जवळून, मस्त आहे ना? हा कलर नाहीये माझ्याकडे.
या माहेश्वरी साड्या पाहतीये मी आणि तुम्हाला माहिती आहे, नुकतीच मी एक घेतली आहे जी अजूनही नेसलेली नाही आहे. तिच्यावरचा ब्लाऊजसुद्धा बनलेला नाही आहे, लवकरच बनवून घेईन तोही. पण देवीसाठी सुद्धा म्हणजे तिची ओटी भरण्यासाठी सुद्धा मी माहेश्वरीच पाहतीये.
कलर कसा वाटतो?
चांगला आहे, असा कलर नाही आहे ना.
सध्या माझ्या डोक्यात फक्त माहेश्वरी आणि चंदेरी या दोनच साड्या आहेत. तसं तर माझ्याकडे पैठणीसुद्धा नाही आहे, पण प्रॉपर पैठणला जाऊनच पैठणी घ्यायची असा विचार करते. बघूया होते का पॉसिबल. या साऱ्या माहेश्वरी 3500 ते 4000, 4500 या रेंजमधल्या होत्या. किती सुंदर आहेत ना. हा पिंक कलर तर बघा ना केवढा छान दिसतोय. आता मला माहिती नाही व्हिडिओमध्ये कसं दिसतंय हे, पण रिअलमध्ये काय कलर दिसत होते हो, खूप गोड होते. असं वाटत होतं प्रत्येक म्हणजे ती काय पिंक आहे, ती रेड आहे, रस्ट कलरची जी मी सुरुवातीला दाखवली, आणि हे बघा ही आणि हा वाईन कलर. काय साड्या होत्या या साऱ्या. तुम्ही पाहताय यांच्या ना बॉर्डर वेगळ्या वेगळ्या आहेत. आणि ही जी अतिशय आवडली मला.
चांगलं आहे.
छान दिसते. हो हो,
चांगले आहे पण. 3700.
3700ला बसतीये. दाखवा ओपन करून. बुट्ट्या कशा आहेत? आणि हा जर का पल्लू अजून जरीवाला असेल तर अजून महाग होणार काय? रेंज थोडी आहे का तशी? दाखवा बरं.
दाखवा ना जरा.
त्यामध्ये पिंक आहे का?
खूप आवडतो मला हा colour, pink colour, yellow colour, red colour. या साड्या दिसल्या आणि त्यातली एखादी आवडली तर मग बाकी कोणत्याही साडीकडे लक्ष जात नाही. ही बघा माझ्या हातातली, ही पण किती सुंदर आहे ना. ही थोडी कॉस्टली होती. मी त्यांना म्हटलं ना थोडी हाय रेंज दाखवा, तर त्यांनी आता या 6,000, 5,500, 4,500, 7,000पर्यंतच्या साड्या आणलेल्या आहेत. आणि ही तीच आहे 3,500पर्यंतची. आता शेवटी या दोन्हीतली एक मी घ्यायची ठरवती आणि तुम्हाला कळलंच असेल अर्थात मी कोणती साडी घेतली. तर ती जी मला पिंक कलरची एकदा आवडली तीच मी फायनल केली.
डिस्काउंट रेटमध्ये.
माझ्या व्ह्युअर्सपैकी ज्या कोणी रेग्युलर या विमलसन्समध्ये जातात त्यांना माहिती असेल की इथे वेळोवेळी अशा पद्धतीनं सेल सुरू असतो, डिस्काउंटमध्ये साड्या काढलेल्या असतात. आता या ज्या कॉटनच्या साड्या मी दाखवते ना, या इतक्या छान होत्या. 1,500 रुपयेमध्ये 3 साड्या आहेत या आणि खरंच चांगल्या आहेत बरं का. कुर्ता वगैरे स्टिच करण्यासाठी आपण घेऊच शकतो अशा या भारी साड्या होत्या. म्हणजे ना बघून घेतल्या ना यामधल्या अगदी वेळ घेऊन तर खूप कमी किमतीत खूप छान अशा साड्या मिळतात. अहो मला म्हणत होते 1,500च्या 3 घेऊन ठेव आणि खरंच चांगल्या साड्या आहेत, तू घालशील किंवा आपल्याला कोणाला गिफ्ट द्यायलासुद्धा होतील. पण मी म्हटलं त्यांना एवढ्या गडबडीमध्ये नको घ्यायला. आणि आता या दुसऱ्या स्टॉलला आली आहे. तर इथे या कसल्या आहेत, तर या 2,000, 2,500, 3,000च्या साड्या अगदी 50%मध्ये, हो अगदी 50% रेटमध्ये. हे बघा ही साडी दिसायला छान आहे, अगदी सूत पण छान होतं. तर ही I think फक्त 600 का 700 रुपयाला मिळत होती. आणि अहोंची खूप इच्छा होती ही मी घ्यावी, पण मी नाही घेतलेली. म्हटलं येऊ आपण, आज मला फक्त एकच देवीसाठी साडी घ्यायची आहे, स्वतःसाठी अजिबात मला आज साडी घ्यायची नाही आहे. आणि तुम्हाला माहिती आहे जी देवीच्या नावाने मी घेते ना ती माझीच होणार आहे.
आम्ही ना इथे प्युअर चंदेरी बघायला आलोय.
हे बघा.
घेणार आहे?
घेणार.
या वरच्या सेक्शनला मी सहसा कधी आलेली नाही आहे. मी या दादांना म्हटलं मी आलेच आहे साडी घ्यायला आणि मला चंदेरी साड्या पाहायच्या आहेत, तर तुम्ही दाखवाल का? तर तेही अगदी उत्साहाने म्हणाले की हो चला दाखवतो, तुम्ही घ्या अगर न घ्या, पण आत्ता नुकतंच आमच्याकडे ना चंदेरीचं नवीन कलेक्शन आलं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा काय साड्या दाखवल्या त्यांनी, खरंच खूप सुंदर होत्या. खरं मी सांगते हां की व्हिडिओमध्ये कशा दिसत आहेत किंवा कलर कसा दिसतोय माहिती नाही, रिअलमध्ये खूपच सुंदर दिसत होत्या या साड्या आणि अगदी प्युअर जरीवाल्या आहेत या सगळ्या. आणि हो, बघता क्षणीच मला कळत होतं की या साड्या प्युअर आहेत, एकापेक्षा एक साड्या आहेत. तर आता यांचं प्राइसिंग कसं होतं, काही साड्या 13, 14, 12, 15 MRPवाल्या होत्या, ज्या डिस्काउंटमधून 10, 11, 9.5 किंवा 11.5, 12 अशा रेंजमध्ये होत्या. पण खरंच खूप भारी होत्या. तुम्ही पाहताय रेखा स्टाईल पण साड्या होत्या इथे. आणि अगदी ना या ज्या काही त्यांनी दाखवल्या ना, काय बोलतात त्याला, चंदेरी साड्या, त्या एकदम अशा ना फॅन्सी वाटत होत्या. खूपच छान लुक येईल या साड्यांनी असं वाटत होतं.
अगदी नुकताच आलेला फ्रेश स्टॉक आहे हा. आणि कलर कॉम्बिनेशन्स बघा, सुंदर आहेत ना. अगदी वेगवेगळे कलर पॅटर्न दाखवले त्यांनी मला. अगदी एका साडीमध्ये खूप सारे कलर, अगदी सप्तरंगी साडी पण त्यांनी एक दाखवली, तीही खूप छान होती. आणि ही जी माझ्या हातात दिसते ना तुम्हाला ऑफ व्हाईट कलरची, ही आहोंना खूप आवडली. मी जेव्हा पण साड्या खरेदीसाठी जाते आणि तेव्हा अहो सोबतच असतात आणि त्या साड्यांच्या कलेक्शनमध्ये एखादी व्हाईट किंवा ऑफ व्हाईट साडी दिसली की ती आहोंना खूप आवडते ॲज युज्युअल. तर जी ऑफ व्हाईट साडी मी दाखवली ना, तर ती 12,000 रुपयेपर्यंत जात होती डिस्काउंट करून. आणि ही बघा, काहीतरी वेगळाच कलर पॅटर्न आहे ना. मी याच साडीबद्दल बोलत होते की खूप सारे कलर आहेत यामध्ये, वेगळी वाटली मला. आणि हलकी फुलकी फुल जरीवाली चंदेरी साडी, म्हणजे इथे मला खरंच खरंच मनापासून खूप साड्या आवडल्या. जर का कोणाला चंदेरीमधलं काही कलेक्शन पाहायचं असेल, घ्यायचं असेल तर एकदा या विमल सन्सला नक्की व्हिजिट करा. काळेवाडीला हे शॉप आहे.
भारी झालं नाही सगळ्या.
दिवाळीला आणखी येणार का वेगळं?
नाही ना, हो येणार नाही, येतच राहतात साड्या, साऱ्या कंटिन्यू असतात आमच्याकडे.
त्यामध्ये अजून कसली आहे वेगळी आहे का काही?
हा एक बघा, त्यातला जो खाली पाहिला त्यातला रंग आहे.
हां, वाव, हा पण छान आहे,
या डिझाईन येतील आपल्याकडे. हे डिझाईन्स येतील त्यामध्ये, पर पीस वेगळं आहे.
सुंदर. शाईन किती आहे, शाईन बघा ना याला.
भारी आहे एकदम.
सुंदर साडी,
आणि फुल जरीची आहे, त्यामुळेच महाग आहे ना.
ऑल ओव्हर जरीचं काम आहे याला.
कितीची ही?
10पर्यंत बसते.
हा, ही 12,000ची आहे MRP, पण ही 10 पर्यंत बसेल.
हा एक रंग पेस्टल कलरमध्ये येणार सगळं.
हा,
डार्क पाहिजे डार्क येतील, पेस्टल पाहिजे पेस्टल.
सगळ्यात चांगले आहेत.
खूप सुंदर आहेत कलर्स, खूप भारी भारी आहेत.
कलर छान आहे सगळं कलर, पूर्ण सेट टू सेट कलर येणार. जरीमध्ये जो आपण हा खालचा पाहिला त्यातला हा रंग येणार.
हा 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 हा, सेम सेम कलर आहे त्यामध्ये.
हम्म.
त्यात चार रंग आलेले, चारही कलर छान आहे.
या पण अशा छान आहेत जरीच्या.
हम्म.
आहोंना ही आवडली आहे,
तो पण छान आहे, <laughs> सुंदरच आहे तो पीस. आणि कसं प्रॉपर साऊथ पॅटर्न आहे.
साऊथ पॅटर्न आहे.
हो, हे कलेक्शन कुठे येणार नाही तुम्हाला.
हम्म.
म्हणजे आपण सगळं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असते आपलं, त्यामुळे बनवून घेतलेले असतात सरांनी आपलं डिझाईन. हां,
ओके, कस्टमाइज करून घेतलेले असतात. बघा मस्त आहे ना.
खूप सुंदर.
हम्म.
ही पण फुल जरीची आहे.
ऑल ओव्हर जरी, प्युअर जरी येणार.
व्हाईट किंवा ऑफ व्हाईट अगदी विकनेस आहे आहोंचा. एकदा तो दिसला आणि आवडला की घेच म्हणून बसतात. पण आपलं असतं ना की आपण तयारी करून आलेलो नसतो मनाची की आपण आज एवढी महागडी साडी घेणार आहोत. मग सतत हुरहुर लागते, अरे यार मी गेले होते कशासाठी आणि काय करून आले. <laughs> म्हणूनच मी त्यांना सांगते त्या दादांना की नाही, मी नंतर येईन, नक्की येईन, मी आत्ता नाही घेणार आहे, मी दिवाळीसाठी बघेन ही अशी साडी. खरं तर आता वेळ आहे की दिवाळीची साडी खरेदी करायला हवी, कारण ब्लाऊज वगैरे कधी बनणार ना. आली दिवाळी बघता बघता जवळ.
तर तुम्हाला बघायचे असतील तर चंदेरी एकदा नक्की बघा, इथे खूप सुंदर कलेक्शन आहे. आणि मी पुन्हा या माहेश्वरी पाहतीये चेक्समधल्या, म्हटलं जाता जाता बघूया अजून की काय वेगळं कलेक्शन आहे. तर अजून भरपूर त्यांनी चेक्समधलं हे असं कलेक्शन दाखवलं जे अतिशय सुंदर होतं आणि रेंज तीच होती 3,500 ते 4,000पर्यंत.
By the way, sari shopping झाली आहे, तुम्ही पाहिलं. आणि माझ्यापेक्षा पण सुंदर अशी मी माहेश्वरी माझ्या देवीसाठी घेतली आहे. अर्थातच ती माझ्याचसाठी आहे, पण पहिला मान हा देवीचा आहे, म्हणून मी ती इथे फिनिशिंगला वगैरे दिली नाही किंवा पिकोफॉल वगैरे करायचं नाही. ओटी भरल्यानंतर बाकी जे काही. तर आवडली का तुम्हाला नक्की सांगा मला. आणि किती वेळेत किती पटकन झालं ना काम?
हो, 1 तासाच्या आत.
मला अहोंनी 7:30चं टायमिंग दिलं होतं, मी 7:20लाच माझं सगळं काम आवरलेलं आहे. आता 7:25 होत आहेत, आम्ही कारमध्ये आहोत. काय आहो, काय म्हणणं आहे मग?
Good, गुड गुड.
म्हणजे कसं आहे माहिती का, साड्या खरेदी करून करून आता मला सवय झाली. हा, याच्यासाठी सतत साड्या खरेदी करत राहिलं पाहिजे.
एक्सपिरियन्स. आज अगोदर घेतलेल्या 2-3 साड्या अजून घातल्या असेल.
आता चंदेरी घेणार ना मला तुम्ही? त्या अगोदरच्या साड्यांबद्दल काही बोलू नका प्लीज.
हो, चालेल.
तुम्ही चंदेरी कधी घेताय तेवढं बोला.
अगोदर घेतलेल्या साड्या नेसून दाखवा.
<laughs> बरोबर आहे तुमचं, त्या नेसलेच नाही मी, नेसेन लवकरच नेसेन. 9 वाजून गेलेले आहेत. कल्पनाचा कॉल आला होता की आज तुळजाभवानीला जायचंय, पण थोडंसं लेट जायचंय. तुम्ही पाहिलं की आम्ही आत्ताच साडी घेऊन आलो आणि येता येता आमचं असं ठरलं की जाता जाताच म्हणजे तुळजाभवानीचं दर्शन करायचं आणि मगच जायचं. म्हणजे ठरवल्याप्रमाणे रोज 9 दिवस दर्शन होतंय. पण ती बोलली की आपण थोडंसं लेट जाऊ, म्हणून मग आम्ही घरी आलो आणि वेळ आहेच म्हटल्यावर मग मी लगेच ही नवीन माझी इरकल नेसून घेतली आहे आणि छान आहे. रेटच्या मानाने तशी एकदमच चांगली वाटतीये मला. तर कोणाला माहिती नसेल तर सांगते की योगेश क्लोथ सेंटर म्हणून कासारवाडीला हायवेलाच एक शॉप आहे, तिथून मी ही इरकल 2750 रुपयाला घेतली आहे. हे बघा अशी आहे. हा पल्लू जरासा छोटा निघालाय आज पल्लू, मोठा आवडतो मला आणि मी काढते पण मोठा. ज्यांची उंची कमी आहे ना त्यांनी साडी थोडीशी खाली आणि पल्लू पण थोडासा <laughs> लॉंग घ्यायचा, म्हणजे काय होतं हाईट दिसते थोडी, आणि हील्स घालायचे. तर आजच मला एक कॉमेंट होती की साडी ताई तू साडी छान नेसतेस, इतकं बरं वाटलं मला. कारण मला ना साडी अशी परफेक्टच लागते आणि मी खूप सारा वेळ घालवते, पण हल्ली हल्ली जास्तीत जास्त मी साड्या नेसायला लागली आहे, त्यामुळं पटापट होते माझं नेसून. काय आहो, काय म्हणणं आहे तुमचं यावर? आणि आज <laughs> मला केस सेट करायचे होते जे या शॉपिंगमुळं झालेले नाही आहेत. सेट म्हणजे मी घरीच करते. माझ्याकडे 3 in 1 वेगाचा स्ट्रेटनर आहे, जो अर्धा खराब झालाय अर्धा चांगला आहे आणि तरीही मी वापरते तो.
हे मी विंचरलेले नाही आहेत, आंबाडा बांधला होता, जस्ट सोडलाय, आता हे विंचरून क्लिप लावायची. तर चला पुन्हा आज पण देवीच्या दर्शनासाठी तुम्हीही मी जेव्हा जेव्हा जातीये, म्हणजे ज्या दिवशी व्लॉग बनवतीये त्या दिवशी मी आठवणीनं देवीला दाखवतीये व्हिडिओमध्ये, म्हणजे ज्यांना कोणाला जायचं होत नसेल त्यांना आमच्या या तुळजाभवानीचं दर्शन होईल. आणि हे माझ्याकडचं एकमेव चांगलं आरीवर्कवालं ब्लाऊज, जे मी इंद्रायणी नगरमधल्या लव स्टिच टेलरकडून, म्हणजे मी नेहमी व्लॉगमधून दाखवते ते, मी इथे शिवते ब्लाऊज म्हणून, तर त्याने माझा हा ब्लाऊज बनवला होता 2 वर्षापूर्वी आणि 2500 रुपये समथिंग त्याने घेतले होते. आणि मटेरियल जे त्याने यूज केले ना, हे खूप चांगल्या क्वालिटीचे, खूप जराही काहीही यामध्ये फरक पडलेला नाही. आणि मी काही विशेष केअर वगैरे अशी काही घेत नाही आहे. तर जवळपास या एरियात कोणी राहत असेल तर तुम्ही तिथे स्टिच करू शकता. फिटिंग अगदी परफेक्ट आहे त्याचं. आरी वर्कला एवढे पैसे देतो आपण आणि तो ब्लाऊज फक्त त्याच जर का साडीवर नेसायचं म्हटलं, म्हणजे ज्या साडीसाठी आपण खास स्टिच केलं आहे, हा जो पिंक कलरचा कपडा होता तो माझ्या ग्रीन कलरच्या साडीमध्ये मिळालेलाच कपडा आहे. तर मी त्याच साडीवरती जर का हा वापरायचा म्हटला तर याचे पैसे कसे फिटणार? एकतर आपल्याला सवय नसते एवढे महागडे ब्लाऊज स्टिच करायचे. हा माझा आयुष्यातला सगळ्यात पहिला महागडा ब्लाऊज. त्याला इतकं मी कन्व्हिन्स करून आणि निगोशिएट करून कमी केलं होतं की काय सांगू. म्हणजे नवीन नवीन त्याचं ते शॉप होतं आणि मी त्याला म्हटलं मी तुझं यूट्यूबवरती मार्केटिंग करेन, तू चांगला ब्लाऊज स्टिच कर, परफेक्ट जर बसला तर मग काय सगळे ब्लाऊज तुझ्याकडेच. आणि तसंच झालं होतं, त्याने खूप चांगला ब्लाऊज स्टिच केला होता. असंच दसऱ्याला त्याचं शॉप ओपन झालं होतं आणि मी दुसऱ्याच दिवशी गेले होते आणि त्याच्याकडे ऑफर सुरू होती. तर खूप सारे मी ब्लाऊज आता त्याच्याकडून स्टिच केलेत. आता तर त्याला म्हणणार आहे की लाईफ टाईमसाठी फ्री मेंबरशिप दे मला, माझे सगळे ब्लाऊज फ्री झाले पाहिजेत, कारण मी किती कस्टमर देते तुला. <laughs> तर हेच मला सांगायचं होतं की मला सांगा बरं तुम्ही, तुमच्याकडे किती सगळ्यात महागडा ब्लाऊज आहे? माझ्याकडे हा आहे सगळ्यात महागडा, जो मी आज या साडीवरती सुद्धा घातलाय. साडीमध्ये तो बिलकुल ग्रीन कलर नाही आहे, ब्लाऊजमध्ये ग्रीन कलर आहे, पण ग्रीन कलर चालतो आपल्याला, हो की नाही? बांगड्यांमध्ये आपण घालू शकतो, आपण ज्वेलरीमध्ये ग्रीन घालू शकतो, कोणतीही साडी असू द्या मग, असं मला वाटतंय.
बोराडे मळा मोशी इथे हे तुळजाभवानीचं मंदिर आहे. मला विचारण्यात आलं होतं म्हणून म्हटलं सांगावं तुम्हाला. आज घेतलेली माहेश्वरी साडी कशी वाटली सांगायला अजिबात विसरू नका. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye, love you all.